दुधाची साय जमवली मी दहा दिवस आणि नंतर मी हे तूप बनवलंय. कसं बनवलंय हे नक्कीच तुम्ही बघा. हे बघा घरगुती तूप कसं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. नमस्ते मंडळी, हे बघा मी काचेच्या गिलासमध्ये दुधाची साय गोळा केली आहे. आठ दिवसाची आहे ही. याचं मी तूप कसं बनवायचं ते व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आई वडिलांची काळजी घ्या घ्या नक्कीच. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता हे बघा कसं तूप निघतं इथे. लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्कीच. आई वडिलांची काळजी घ्या मंडळी. याला ना माध्यम गॅस करायचा आणि असं सारखं फिरवत राहायचं. हे साय लाल होऊस तर फिरवत राहायचं. बघा मंडळी, जसं जसं हे गरम होईल ना तसं तसं तूप निघणार आपलं. आणि हे साय लाल ब्राऊन झाली ना तर आपलं तूप रेडी. आणि असं सारखं फिरवत राहायचं. हे बघा कसं विरघळली आपली हे साय, दुधाची साय. जसं जसं गरम होईल ना तसं तसं हे तूप बनणार. गॅस फास्ट नाही करायचा. असं सारखं फिरवलं ना तर गॅसवर असं ठेवून असंच म्हणजे नाही राहू द्यायचं, असं फिरवत राहायचं. असं फिरवते ना मी, जसं जसं फिरवते ना तसं तसं बघू शकता तुम्ही हे तूप कसं निघतं. हे बघा, हे बघा, म्हणजे खाली चिटकून हे. मंडळी सपोर्ट नक्कीच करा. कुकिंगचे पण मी ब्लॉगमध्ये व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेली आहे, नक्कीच बघ बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ. सपोर्ट करा मंडळी, मला खरंच खूप गरज आहे तुमची, सपोर्ट करा. वाईट व्हिडिओ बघता लोकांचे, म्हणजे वाईट व्हिडिओना सपोर्ट करता, चांगल्या व्हिडिओना पण सपोर्ट करा. असं नका करू ना मंडळी. बघू शकता कसं तूप निघालंय. हे लाल झालं ना मग आपलं तूप रेडी. हे कसं कडेनं झालं ना, मी फिरवलेलं नाही. हे बघा असं हे लाल कसं झालं, हे कसं व्हायला पाहिजे हे बघा मंडळी.
मंडळी, मी एक गोष्ट सांगू का तुम्हाला? हल्लीच्या मुलं मुलांना सांगू इच्छिते मी, प्रेम करा पण परकून करा. खूप असं होतंय की फसवतात मुलं किंवा मुली, सगळेच तसे नसतात, पण थोडे दिवस त्यांना हे करून एक दोन वर्ष झाले की सोडतात. असं प्रेम करू नका. आईवडिलांचं ऐका. प्रेम असेल तर आईवडिलांना सांगा तुम्ही, पण आईवडिलांना विचारल्याशिवाय असं करू नका. मुला मुलींना मी दोघांना सांगते, आई आईवडिलांच्या विरोधात नका जाऊ, स्वतःची जिंदगी बर्बाद नका करू. मला अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला हे शेअर करते. माझे मी बोललेले शब्द खरंच आहेत. कसं होतं माहिती आहे, प्रेम आहे ना खूप कमी टिकतं, खूप म्हणजे खूप कमी. काही म्हणजे शंभरमधून पाच सहा दहा बारा म्हणा तुम्ही, एवढं टिकतं. नंतर नव्वद टक्के प्रेम तुटतच आहे, भांडणं होतात. मग ते आईवडिलांच्या विरोधात जाऊन करूच नका प्लीज. रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला, मुला मुलींना. प्रेम केलं तर आईवडिलांना सांगा आणि नंतरच करा. आईवडिलांचे विचार घ्या तुम्ही, नंतरच करा. अरेंज मॅरेज कसं आहे, खूप टिकते पण, आणि दोघांच्याही परिवाराला भीती असते, बाबा हे सासरचे काय बोलतील. मुलीला पण वाटतं आणि मुलाला पण वाटतं. बघू शकता मंडळी, आपलं तूप झालेलं आहे. हे बघा, असं लाल ब्राऊन झालंय थोडंसं, जास्त नाही करायचं. आपलं तूप रेडी झालंय. हे बघा, आता याला थंड होऊन द्यायचं आणि मग चाळायचं. हे थंड झालं ना सगळं जाणार, हे फेस दिसतं ना सगळं जाणार आहे. बघू शकता मंडळी, थंड झालेलं आहे. आपण याला चाळून घेऊयात. हे तूप बघा, हे चाळून झालेलं आहे बघा. हे आपण फेकायचं तर फेकून देऊ शकता, पण खाऊ पण शकता त्याला खीरमध्ये टाकून. हे बघा, यामधलं पहिलं जे हे दिसतं ना घट्ट, पहिला तूप होता मध्ये, तर मी आता हे एवढं बनवलंय. थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते पण व्हिडिओ ह्यामध्ये टाकते, नक्कीच बघा. हे चाळलेलं साई आहे ना, हे तुम्हाला जर फेकून द्यायचं असेल तर फेकू शकता, पण खीरमध्ये वगैरे टाकून खाऊ शकता, नाहीतर साखर टाकून खाऊ शकता. हे बघा, एवढं तूप निघालेलं आहे.